नमस्कार, LOKSamrat maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत कोयनानगर बस स्थानकावर. या ठिकाणी गेले अनेक वर्ष या बस स्थानकाची अवस्था अतिशय बिकट असल्यामुळे या ठिकाणी जे उद्योगधंदे करणारे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांना मात्र या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. मला वाटलं होतं की या विभागातल्या काय छोट्या मोठ्या संघटना होत्या त्या या गोष्टीवर आवाज उठवतील, मात्र या गोष्टीवर आवाज उठवण्यासाठी कुठलीही संघटना पुढे आलेली दिसलेली नाही. त्यामुळे आज लोकसम्राट समोर येऊन या सर्व गोष्टीचा, ही गोष्टीची जी परिस्थिती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. तुम्ही पाहू शकता की स्टँडची अवस्था कशी आहे. या ठिकाणी वयोवृद्ध लोक असतील त्यांनाही चालण्यास या इथं अडचण निर्माण होते. अशी परिस्थिती असतानाही या ठिकाणचं बस स्थानक व्यवस्थित केलं जात नाही. गेले अनेक वर्ष या जे व्यावसायिक आहे या व्यावसायिकांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. खेड्यापाड्यातून येणारे जे लोक आहेत त्यांना सुद्धा या सर्व या जो ही स्टँड आहे या स्टँडचा त्यांना मोठा परिणाम भोगावा लागतोय. पावसात सुद्धा मोठमोठे खड्डे पडून त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलं होतं. अनेकांना तिथं काही लोक त्या ठिकाणी पडलेली सुद्धा आहेत. अशा परिस्थितीत असताना या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं, इथल्या लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं होतं. मात्र गेले अनेक वर्ष या सगळ्या गोष्टीचा जो जे संकट आहे ते मात्र सर्व व्यावसायिकांच्यावर घोंगावत असताना आपल्याला दिसत आहे. आपण काही व्यावसायिकांच्या वर चर्चा करणार आहोत की नेमकी कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांना त्रास सहन करावा लागतोय. किती वर्ष झाली की हे स्टँडवर तुम्हाला अशा पद्धतीचं प्रॉब्लेम निर्माण झाला?
हे 10-15 वर्षापासून हे असंच आहे. मध्यंतरी कोरोनाच्या काळात एक वेळा डांबरीकरण झालं होतं, पण ते सुद्धा एक वर्ष पण टिकलं नाही. 6 महिन्याच्या आत एक पाऊस लागला की ते उकरून गेलं. आणि तिथपासून आम्ही सगळेच व्यापारी ते सगळे ऑफिसला हे तक्रार हे ते आहेतच. ते धुळीचं साम्राज्य एवढं आहे तरी ह्या वर्षी आणून त्याच्यात मुरुम टाकला नाही. नाही तर मुरुम टाकला तर मग यावेळी तर एकदम धुळीचा लोटच उठते. आणि आता म्हणतात की हाय मंजूर झालंय, करायचं आहे, होतंय. गेल्या वर्षीपासून तेच चाललंय.
आता किती वर्ष,
आज हो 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 मंजूर झालंय.
गेल्या वर्षी सुद्धा बोलले की मंजूर झाले होत आहे, या वर्षी सुद्धा तीच परिस्थिती आहे.
हा 1 कोटी रुपये पडले ते आता काम चालू करायचं आहे, ठेकेदाराला द्यायचं आहे, म्हणून ही गटार बांधायची आहेत. आणि ती विनाकारणी गटार बांधून ठेवली, त्याचा काही सुद्धा उपयोग नाही. आणि जे पाहिजे ते काम करत नाहीत.
म्हणजे गटारापेक्षा आपल्याला स्टँडची अवस्था,
गटारापेक्षा महत्वाचं स्टँडचं आवश्यकता होती.
गटारात जास्त पैसे मिळणार ठेकेदारांना म्हणून दिले का गटार?
हा, आता ते त्यांनाच माहित काय असणार.
ते बांधलेले गटार तरी व्यवस्थित आहे का?
काहीच नाही त्याच्यात, कुठं पाणीच नाही त्याच्यात, तर गटार नुसती बांधलेली आहेत ती, फक्त फक्त शो पीस म्हणून बांधले, त्याचा उपयोग काहीच नाही त्याचा.
नुसते बांधून ठेवलेले आहे गटार, त्याचा उपयोग काहीच नाही. ठेकेदारांच्यासाठी गटार बांधलीत का काय?
आता ते तसंच म्हणावं लागेल या बाजूला.
आता सध्या मालाचं काय नुकसान होते?
आता गाडी आली तर इथं आम्हाला झाकून ठेवल्याशिवाय माल दिसत नाही लोकांना. झाकून ठेवलेला माल काय ग्राहक बघत नाही आणि तो झाकावा लागतोय, नाहीतर धूळ बसते येऊन सगळी. म्हणून काच लावा, त्याच्यावर आणखी कागद टाका, आणखीन काय असं बंदिस्त करा तर ते होते.
हा त्रास आम्हाला आहेच की.
आता सध्या काय अपेक्षा आहे
गाडी आता जर गाडी ST जर आली ना, आता नवीन शिवसाई येते गाडी आली तर ती खाली तिची बॉडी टेकते खाली, त्याच्यामुळे गाड्या सुद्धा बाहेरून जातात बऱ्याचशा, येतच नाहीत आतमध्ये स्टँडला साहजिकच.
आतमध्ये येत नाही, धंद्यावर परिणाम होतो. आपला आता कोयना विभाग पर्यटनाचं केंद्र आहे असं समजतंय, वाटतंय तसं पर्यटन
आता त्याला बघा की आता कसं आहे, ST स्टँडवरनच आपल्याला पर्यटन किती चाललं असेल चांगलं व्यवस्थित ते दिसतंय आपल्याला.
म्हणजे एकंदरीत धंद्यावर 100% परिणाम होतो.
100% 100% परिणाम.
दादा काय सांगाल, कशा पद्धतीने या स्टँडवर तुम्हाला प्रॉब्लेम निर्माण होतोय?
मातीचा, खड्ड्याचा, गाडी थांबत नाही. दुसरी गोष्ट, इथं शासनाची काही सुविधा नाही, त्यामुळे सगळी माती पाणी हे सगळं धुळी म्हणजे आम्हाला वडा विकता येत नाही.
धुळीमुळे आता काय लोकांना काय
लोक काय बोलतात की सगळं धुळीचा सगळा प्रवाह आहे.
किती वर्ष झाले हे असं तुम्हाला?
4 वर्ष
आणि मग तुम्हाला आश्वासनं काय दिली जातात?
उद्या बनवतो परवा बनवतो असं चाललंय, चाललंय असंच.
किती हे 4 वर्ष असंच चालू आहे, पण काय बनवलं अजून गेला नाही,
नाही नाही काय नाही, काय नाही. गटरची कामं केली ती पण कामाची नाही, काही कामाची नाही, त्याच्यात पाणीच नसेल.
गटर सुद्धा काय उपयोगाचं नाही. मग गटर कशासाठी बांधले?
लोकांसाठी काय, आपलं त्यांच्यासाठी कॉन्ट्रॅक्ट ठेकेदारासाठी असणार आहे.
का ठेकेदारासाठी बांधले असं आहे का? मग आता हे किती वर्ष तास काय जातं,
ते एक शासन करेल त्याच्यात आपण काय करणार आहे? किती आंदोलन करायचे, किती लोकांना नोटीस काढायचे, सांगायचे किती,
शासन काय याच्याकडे दखल देत नाही.
ते दखलच घेत नाही. ते म्हणते महामंडळाकडे गेले.
मग आता कसं करायचं?
ते काय आता चालेल तसंच चालायचं.
पण धंद्यावर परिणाम होतोय ना याचा.
होतोयच की आता गाडी थांबतच नाही, गाड्या सगळ्या बाहेरून जातात.
आपलं कोयना पर्यटन एवढं मोठं हब आहे कोयना पर्यटनाचं, मग काय
काय कोयने पर्यटकच येत नाही या रस्त्यामुळं आणि या खड्ड्यांमुळं.
आता धंद्यावर 100% परिणाम होतोय.
धंदा आहे बघताय आता गाडी आहे का?
अपेक्षा काय आता, काय तुमचे लोकप्रतिनिधी असतील, इथे शासकीय अधिकारी असतील, त्यांच्याकडून काय अपेक्षा?
हे जी कामं चांगली करून घ्यावी,
आश्वासन नको, प्रत्यक्षात त्रास म्हणायचं आहे.
हा असं म्हणायचं.
इथं जो बस स्टँड आता एवढे खराब आहे, किती वर्ष झाले बस स्टँड खराब आहे?
एक 4-5 वर्ष झाले तसं स्टँडची अवस्था बेकार झालेली
काय परिणाम होतोय धंद्यावर
आहे. धंद्यावर परिणाम म्हणजे जे पर्यटक बाहेर ते येणारे असतात ते आत तिथं सध्या फिरू पण शकत नाही, कारण की मालावर जास्त धुरळा बसलेला असतो.
त्याच्यामुळे?
हा, त्याच्यामुळं
काय आता अपेक्षा काय आहे?
अपेक्षा म्हणजे जरा स्टँड जरा व्यवस्थित होण्याची गरजच आहे.
स्टँड व्यवस्थित झालं तर होईल का धंदा होईल?
हो, धंदा होऊ शकतो ना.
आता धंद्यावर परिणाम होतोय,
आता धंद्यावर खूप परिणाम आहे.
सहन करायला लागतं.
म्हणजे गेली 4-5 वर्ष कोयनानगर बस स्टँडची जी अवस्था आहे ती अतिशय बिकट आहे. कोरोनामध्ये याच्यावरती डांबरीकरणाचं काम झालं, त्याच्यानंतर 1-1.5 वर्षानंतर आपल्या इथं पाऊस जास्त असतो, पावसामुळं जे डांबर आहे ते इथं टिकत नाही आणि गाड्यांचा वारंवार असणारा बसचा वावर, त्यामुळे ते टिकलं नाही आणि पुन्हा त्याच्यावरती खड्ड्यांचं साम्राज्य झालं. त्यानंतर पावसाळ्यात आपल्याला अतिशय म्हणजे अक्षरशः तळस असल्यासारखं पूर्णपणे साचतं आणि उन्हाळ्यात धुळीचं साम्राज्य तुम्ही आता बघू शकता, इतक्या प्रकारे धूळ उडत असते प्रत्येक गोष्टीवरती. म्हणजे आता माझं दुकान थोडंसं आत आहे, पण बाहेर जी इतर दुकान आहेत म्हणजे ज्यांचे शेंगदाणे विकतात किंवा फळं विकतात त्या वडापाववाले, त्यांच्यावरती पूर्णपणे धूळ जाते. आणि तुम्ही आत्ता जरी तुम्ही लाईव्ह मध्ये दाखवलं तरी ती धूळ किती प्रमाणात उडते आणि बसचं ये जा जे करतात ड्रायव्हर त्यांना पण त्या गोष्टींचा सामना करावा लागतोय. लहान मुलं बसच्या आपल्या इथून जे विविध भागातून मुलं येतात शाळेसाठी किंवा कॉलेजसाठी, तर त्या मुलांचा अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. पार्किंगची व्यवस्था तर थोडी कमी आहे आपल्या स्टँडला, पण जे धुळीचं आणि जे खड्ड्याचं जे साम्राज्य आहे, इतकं कसरत करावी लागते. नवीन माणूस आपल्याकडे येत नाही. पर्यटनाचा आपण विचार करतोय, कोयना पाटण रोडची अवस्था तर बघतोयच आपण, त्याच्यापेक्षा बिकट अवस्था जर स्टँडची असेल तर लोक इथं पर्यटनासाठी कुठल्या दृष्टीने येतील? म्हणजे आपण मिनी महाबळेश्वर आणि कोयनेचं पर्यटन कुठेतरी उच्च स्तरावर पोहोचवण्याचं काम म्हणतोय, पण अशा प्रकारच्या सुविधा बघून इथं कोणी यायला मागत नाही आणि पर्यटनाचा पूर्णपणे बोजा बिस्तरा बांधायची वेळ आलेली आहे. तुम्ही बघू शकता कोयनेत जर आला तर इथली स्थानिक लोक सोडली तर इतर बाहेरून पर्यटक इथून वळतोय आणि दुसऱ्या ठिकाणी जातोय, म्हणजे कोल्हापूर आंबा साईडला जातोय आणि कोयनेचं पर्यटन पूर्णपणे संपण्याच्या कगारवर येऊन थांबलंय. तरी पण अजून लोकप्रतिनिधी आणि इथली जनता त्या बाबतीत जागरूक नाही, याचं खूप वाईट वाटतं.
तुम्ही या भागातले आहात, इथले प्रवासी या एसटीने ये जा करता, प्रवासी सुद्धा आहात. काय त्रास सहन करावा लागतोय तुम्हाला गेले अनेक वर्ष?
अहो, आता हे मला वाटते कोविड काळापासून, त्याच्या अगोदर झालं असेल का मला माहीत नाही, परंतु याच्यावरती कुठल्या प्रकारची म्हणजे कार्यवाही झालेली नाही. ह्या रोडवर, ह्या डबऱ्यांच्या वरती कितीतरी वेळा आता यातनं पावसाळ्यामध्ये तर गुडघाभर पाणी साचते, अशी वाईट परिस्थिती इथं आहे. आणि अपघात सुद्धा बऱ्याच ठिकाणी ह्या इथं अपघात सुद्धा झालेले आहेत त्या काळात. आता प्रवाशांना म्हणजे आम्हाला एवढा त्रास होतोय त्या गोष्टीचा. आता बघा, उन्हाळ्यामध्ये ही धूळ, त्या धुळीनं त्रास होतोय, पावसाळ्यात पाणी, ही अशी सगळी अडचण आहे. आणि एसट्या सुद्धा काही एसट्या डायरेक्ट स्टँडवर येत नाहीत.
याचा काय प्रॉब्लेम आहे?
त्याचा प्रॉब्लेम म्हणजे हे दुरुस्त केलेलं नाही अजून, हे दुरुस्त करावं लागणार आहे त्यांना. हे दरवेळेला फक्त हो अपघात घडलेले आहेत पूर्वी आणि शाळेच्या मुलांनाही फार त्रास होतो याचा.
याचा काय अपघात घडू शकतो का शाळेची मुलं वगैरे?
आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं.
यापूर्वी अपघात सुद्धा झाले.
ह्यापूर्वी एक एसटी खाली एक माणूस सापडला होता इथं, तो कुठला होता काय होता काय माहित नाही, पण अपघात इथं झालेला आहे एसटीचा, म्हणजे माणूस घावलेला आहे तो काय. आणि ही कायमचीच बोंब आहे आता.
काय अपेक्षा आहे तुमची, काय होईल काम?
आमची अपेक्षा एवढीच आहे, ही काम झालं पाहिजे. आता बऱ्याच वेळा ही कामं कुणी कुणी केली ते आपल्याला काय माहित नाही आता कुणी केली काय, पण नुसती डागडुजी उगाच काय ते शॅम्पल करायचे, पुन्हा आहे तसंच झालं हे. आता पाठीमागं हे काम केलं होतं, आता कुणी केलं होतं काय केलं होतं आपल्याला काय कल्पना नाही त्याची.
म्हणजे आता समोरचा रस्ता तो दिसतोय तुम्हाला, जरा कॅमेरामॅनला मी विनंती करतो तिकडे दाखवा. तो समोरचा रस्ता तो तुम्हाला दिसतोय ना, त्याला एक वर्ष पूर्ण नाही झालं तरी तो रस्ता खोदलाय, म्हणजे उकरला गेलाय. काय कॅमेरामॅन काय काय वाटते?
बरोबर आहे. कारण काय माहिती आहे का की याचा अर्थ असा आहे की ते काम व्यवस्थित नाही झालेलं. ते जर काम व्यवस्थित झालं असतं वर्षामध्ये उकडायची काय गरजच नाही ना. याचा अर्थ काम कुठेतरी ते व्यवस्थित नसावं कुठेतरी, हा असं वाटतंय, असं वाटतंय.
कामामध्ये भ्रष्टाचार झाले असं म्हणायचं.
पण काम जर चांगलं झालं तर लवकर निघणार, वर्षात रस्ता निघू शकत नाही ना. हे कुठला आहे तो म्हणा हा म्हणा, जिथं काम ज्याची प्रतवारी चांगली असेल ते चांगलंच राहणार. कामाची प्रतवारी जर बरोबर नसेल तर ते बरोबर राहणार. त्यामुळे आमची हीच अपेक्षा आहे की हे व्यवस्थित बनावं. लोकांना, आम्हाला प्रवाशाला भयानक त्रास होतो या गोष्टीचा. त्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर करून घेतलं पाहिजे.
आणि याआधी सुद्धा लोकसम्राटनं वारंवार बातम्या दाखवल्या, पण त्यावेळी फक्त तात्पुरती मलमपट्टी आणि 1 कोटीचं काम मंजूर झालंय, 2 कोटीचं काम मंजूर झालंय आणि म्हणजे कोयना जे आपलं सिंचन विभाग आहे त्यांनी काम मंजूर केलंय आणि होणार आहे, याच्यातच कालावधी निघून चाललाय. आता 6 महिन्याचा आपल्या इथं पावसाळा होतोय सुरू, म्हणजे जवळपास 4 महिन्याचा कालावधीनंतर 6 महिने पाऊस चालतोय, अजून 4 महिने आता उरलेले आहेत, त्यात काम जर झालं नाही तर पुन्हा पावसाळ्यात तीच अवस्था या कोयनेची होते. आणि कोयनेत पावसाळ्यात म्हणजे बाहेरून पर्यटक येत असतात आणि त्यांना या गोष्टींचा सामना करावा लागतोय. तरी कृपया याच्यावर कधी काम होणार आणि कधी याच्यावर फायनल डिसिजन होणार हे आम्हाला लोकसम्राटच्या माध्यमातून कळावं एवढीच आमची अपेक्षा आहे. लोकसम्राट वारंवार या गोष्टीसाठी प्रयत्न करतंय, वारंवार व्हिडिओज किंवा वारंवार या बातम्या दाखवते, तरी देखील दखल घेतली जात नाही याची थोडीशी खंत आम्हाला वाटते.
आज आम्ही विचारणा केली, आता सुद्धा बोलले होते की आता काम होणार आहे, गेल्या वर्षी सुद्धा असं बोललं गेलं काम कधी होते काम?
असंच बोललो गेलं नाही. हे 2 वर्षाची 4 वर्ष प्रत्येक वेळी फक्त ही मंजुरी झाली आहे, ही मंजुरी झाली आहे, याच्या आश्वासनांचा फक्त आपल्याला भडीमार केला जातो शासनाकडून, काम मात्र शून्य आहे.
आश्वासनाचा भडीमार. तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया, इथल्या व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया आहेत की या खराब स्टँडमुळं इथल्या लोकांना कशा पद्धतीनं त्रास सहन करावा लागतोय, इथल्या बस चालक असतील त्या बस चालकांना कशा पद्धतीनं त्रास सहन करावा लागतोय, एखादा अपघात ही घडण्याचा हे आहे. आम्हाला वाटलं होतं की या ठिकाणी कुठली तरी संघटना, कुठले तरी नेते पुढारी येऊन या ठिकाणी आवाज उठवतील आणि हे बस स्टँड व्यवस्थित करण्याचं काम करतील, मात्र तसं काही होताना दिसलं नाही. आता जिल्हा परिषद पंचायत समिती लागलेल्या आहेत, प्रत्येक पेपरमध्ये जर जाहिरात बघितली तर भरभरून फोटो आलेले आहेत, मात्र एकही त्यातला त्या फोटोमधला नेता या स्टँडसाठी लढला नाही, झटला नाही आणि हा स्टँड व्हावं म्हणून त्याला असं वाटलं सुद्धा नाही की या ठिकाणी की कशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता एसटी वाल्यांची काय परिस्थिती होती आपल्या समोर आहे. या ठिकाणी एसटी वाल्यांची काय परिस्थिती होती तुम्हाला मी दाखवतोय, आपण लांब जरा शूटिंग करा. या खराब रस्त्यामुळे एखादा अपघात होऊ शकतो हे मात्र खरं आहे, आम्ही बोलतोय ते काय खोटं नाही. आता एसटी या ठिकाणी लागली, आणि हे होणं गरजेचं आहे. एखादा खऱ्या अर्थानं जर तुम्ही पाहिलं तर एखादा प्राण गेल्यानंतर, एखादा जीव गेल्यानंतर इथल्या प्रशासनाला जाग येणार का, हा प्रश्न सगळ्यांच्या समोर उभा आहे. एखादा जीव गेल्यानंतर खरोखरच शासन सुधारणार असेल तर मात्र ही दुर्भाग्याची गोष्ट आहे आणि हे होणं गरजेचं आहे. पंचायत समिती लागल्या म्हणून भरभरून पेपरमध्ये जाहिराती प्रत्येक पुढाऱ्यांच्या इथं दिसल्या, पण या स्टँडसाठी लढण्यासाठी एकही नेता, एकही पुढारी इथंही दिसला नाही. मात्र लोकसम्राटला वाटलं होतं की कुठला तरी नेता या ठिकाणी येईल, या ठिकाणची परिस्थिती शासनाला दाखवेल, तसंही काही दिसलं नाही. म्हणून आज लोकसम्राट पुढे येऊन ही परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न करते. आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचेल, जनतेचा आवाज शासनापर्यंत पोहोचेल, या व्यावसायिकांचा आवाज शासनापर्यंत पोहोचेल ही आम्ही अपेक्षा बाळगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.